कोल्हापूर शहरात शंभर कोटी रुपये निधीतून करण्यात येणारी रस्त्याची कामे प्रलंबित आहेत. ही प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावीत या मागणीसाठी शहर जिल्हा नागरी कृती समितीच्या वतीने एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिकेकडून या रस्ते कामाची वर्क ऑर्डर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला काढण्यात आली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांसह जिल्ह्यातील नेते मंडळीच्या उपस्थितीत या कामाचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. मात्र अजूनही रस्त्याची कामे पूर्ण झाली नाहीत. यावेळी कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी कंपनीच्या कार्यालयाबाहेर शंभर कोटीच्या कामाचं काय झालं असे हातात घेतलेलं फलक लक्ष वेधून घेतलं होतं. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रोजेक्ट मॅनेजर सत्तार मुल्ला यांनी ज्या ठिकाणी नव्याने रस्ते करण्यात येणार आहेत त्या ठिकाणी महानगरपालिकेकडून पाण्याच्या पाईपलाईनची खुदाई तसेच इलेक्ट्रिक पोलचे काम सुरू असून ते वेळेत पूर्ण केलेले नाही, त्यामुळे रस्त्याची कामे सुरू करण्यास विलंब होत असल्याचा खुलासा केला. यावेळी कृती समितीच्या वतीने मागणीचे निवेदन मुल्ला यांना देण्यात आलं. यावेळी अशोक पवार, रमेश मुळे, वसंत मुळीक, प्रसाद जाधव, प्रकाश आमते, शामराव जोशी, किशोर यादव, संभाजीराव जगदाळे, सुरेश कदम यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.